श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे बघा, सात सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. शुभ मुहूर्त कोणता आहे, कुठल्या साईडला कलश स्थापना करायची, दिवा कुठल्या साईडला लावायचा आहे, तर शुभ मुहूर्तावर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करणार करायची आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. आता मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या अशा गोष्टी सांगणार आहे गणपती बाप्पांच्या. तर पहिला मी तुम्हाला सांगते, ज्या वेळेस आपण गणपती बाप्पाची स्थापना करतो तर भक्ती ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही संस्कृतमध्ये जर तुम्हाला बोलता येत असेल तर संस्कृतमध्ये तुम्ही स्थापना करू शकतात, नाही तुम्हाला संस्कृतमध्ये येत असेल तर तुम्ही मराठीमध्ये सुद्धा स्थापना करू शकतात. तर म संस्कृतमध्ये जर बोलायला गेलं तर आपले उच्चार व्यवस्थित होत नाही, आपल्याला संस्कृत बोलता येत नाही, त्यामुळे तुम्ही मराठीमध्ये सुद्धा स्थापना करू शकतात. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पाला घ्यायला जाणार त्यावेळेस तुम्ही चप्पल घालायची नाही, डोक्यावर टोपी ठेवूनच तुम्हाला गणपती बाप्पाला दुकानामध्ये घ्यायला जायचं आहे. आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला घरूनच थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, अख्खे तांदूळ, आणि नंतर तिथं गेल्यानंतर थोडेसे तांदूळ तिथं टाकायचे आहेत आणि मगच तुम्हाला गणपती बाप्पा तुमच्या घरीमध्ये घरी घेऊन यायचा आहे. गणपती बाप्पा आता कसा आणायचा, तर गणपती बाप्पाचे जे पिवळं पिवळं जे धोतर असतं पिवळ्या कलरचं, तसाच गणपती बाप्पा तुम्हाला तुमच्या घरामध्ये आगमन करायचं आहे, कारण की पिवळं हे अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे त्यामुळे. आणि गणपती बाप्पा हा मागे आसन असलेला पाहिजे, त्याच्या मागे काही चित्र वगैरे व्यव म्हणजे वेगवेगळे प्राण्यांचे चित्र नको, असा गणपती बाप्पा घरामध्ये आणत नाही. त्यामुळे फक्त गणपती बाप्पा बसलेले किंवा त्यांच्या मागे आसन आहे असंच गणपती बाप्पा तुम्हाला आपल्या घरामध्ये आणायचा आहे. नंतर घरामध्ये आणल्यानंतर तुम्हाला बाहेरच्या ज्यावेळेस आपल्यामध्ये घरामध्ये गणपती बाप्पा येतो त्यावेळेस तुम्हाला गणपती बाप्पाचं औक्षण करायचं आहे, चपाती किंवा पाण्याने ओवाळून त्यांची दृष्ट काढायची आहे. आणि गणपती बाप्पा घरामध्ये म्हणजे दुकानातून येतो त्यावेळेस त्यांच्या डोळ्यावर तुम्हाला एक रुमाल बांधायचा आहे आणि मगच आपल्या घरी आणायचा आहे. आणि नंतर जो व्यक्ती आणतो त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची, त्यांचे पाय धुवायचे आहे. नंतर गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. गणपती बाप्पा डायरेक्टली आपल्या जिथं आपण स्थापना करणार आहे तिथं तुम्हाला डायरेक्टली ठेवायचा नाही. गणपती बाप्पाला खाली आपल्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवून त्यांची पंच म्हणजे तुम्हाला प स्थापना करायची आहे, प्राणप्रतिष्ठा करायची आहे. कारण की प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय ते गणपती बाप्पामध्ये प्राण बसत नाही आणि ती फक्त मातीच म्हटली जाते, त्यामुळे आपल्याला प्राणप्रतिष्ठा सुद्धा करायची आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे बघा, गणपती बाप्पा ज्या वेळेस आपल्या घरामध्ये येतात त्यावेळेस आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे तांदळाचं, वरती जिथं तुम्ही स्थापित करणार आहे तिथं तिथं हळदी तांदळाचं स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकू टाकायचं आणि रिद्धी सिद्धी दोन पोटं लावायचे आहेत आणि मग गणपती बाप्पाला तिथं तुम्हाला स्थापित करायचं आहे. पंच म्हणजे स्थापित तुम्हाला पंच म्हणजे पूजा करायची आहे. तर पूजा कशी करायची, तर आता तुम्हाला एक फूल घ्यायचं आहे, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं संपूर्ण सामानावर गणपती बाप्पावर तुम्हाला छिडकाव करायचा आहे पाण्याचा आणि प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आता प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी तुम्हाला अगोदर सांगते, तुम्हाला कळस कुठे कुठल्या साईडला स्थापित करायचा आहे, तर कळस तुम्हाला उजव्या साईडला स्थापित करायचा आहे. कळस स्थापित करताना त्या कळसामध्ये तुम्हाला अगोदर कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यामध्ये ह अक्षदा, हळद, कुंकू, एक सुपारी, दुर्वा आणि एक रुपया असं टाकून तुम्हाला पाच पानं, त्या पाच पानांना सुद्धा तुम्हाला कुंकू किंवा हळद लावून तुम्हाला ते पाच पानं ठेवून तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. जे नारळ तुम्हाला ठेवायचं आहे ते पूर्ण केसांचं पाहिजे, बिगर केसांचं नारळ ठेवू नका. आणि ज्याची जी शेंडीवरती असते तसंच नारळ तुम्हाला ठेवून उजव्या साईडला थाप स्थापित करायचं आहे. त्याच्या खाली थोडे थोडेसे तांदूळ टाकायचे, हळदी कुंकू टाकून तुम्हाला कळस स्थापित करायचा आहे उजव्या साईडला गणपती बाप्पाच्या, आणि दिवासुद्धा तुम्हाला उजव्या साईडला स्थापित करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही कुठलंही कार्य करताना अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मगच नंतर दुसरं तुम्हाला कार्य सुरू करायचं आहे. आता तुम्हाला सांगते, ज्या वेळेस ज्या वेळेस पुरुष किंवा स्त्री करते गणपती बाप्पाची पूजा, तर पुरुष पुरुष जर करत असतील तर त्यांनी चंदनाचा टिळा लावायचा आहे आणि स्त्री करत असेल तर तिने हळदी कुंकू लावायचा आहे आणि मगच नंतर गणपती बाप्पाची तुम्हाला पूजा करायची आहे. आता मी तुम्हाला सांगणार विडा कसा ठेवायचा. कुठल्या कुठल्या भागामध्ये पाच विडे ठेवण्याची ठेवतात, पण काही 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 ठिकाणी दोनच विडे ठेवतात किंवा एकच विडा ठेवतात, तसाच तुम्हाला विडा ठेवायचा आहे. आता विडा काय, तर दोन नागेलची पानं घ्यायची, त्याच्यावर तुम्हाला सुपारी, खारी, खोबरं, एक रुपया, बदाम असं ठेवायचं आहे आणि त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यांना पूजा झाल्यानंतर फूल वगैरे तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि नंतर ना मी आता तुम्हाला सांगते, आता पूजा करताना तुम्हाला मी एक मंत्र सांगते बघा. प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी अगोदर आपल्याला गणपती बाप्पाच्या म गणपती बाप्पाचे म्हणजे एक हात उजवा जो उजवा हात गणपती बाप्पाच्या छातीला लावायचा आहे आणि डावा हात आपल्या छातीला लावायचा आहे आणि गणपती बाप्पाला विनंती करायची आहे की हे भगवंता, माझ्या घरात तुझं आगमन झालेलं आहे, माझ्या घरातले माझ्या घर हे सुख शांतीने भरू दे, माझ्या घरामध्ये तुझा आशीर्वाद अखंड राहू दे, माझं घर हे सुख तुझा तुझं तुझ्यामध्ये प्राणप्रतिष्ठा म्हणजे तुझ्यामध्ये जीव येऊ दे आणि माझ्या घरामध्ये भराटी भरभराटी कर असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि नंतर तुम्हाला मी आता सांगते, तुमच्या घरा काय करायचं, थोडेसे तांदूळ घ्यायचे गणपती बाप्पाच्या म्हणजे स्थापित करण्याच्या अगोदर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ हातामध्ये उजव्या हातात घेऊन तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे, माझं घर हे सुख शांतीने भरू दे, सगळ्यांची प्रगती होऊ दे, संकट दुःखांचा नाश कर हे भगवंता, असं प्रार्थना करायची बाप्पाला. आणि ते तांदूळ तुम्हाला ते जिथे स्व स्थापित करणार आहे, तिथे स्वस्तिक काढलं आहे तिथे तांदूळ तुम्हाला टाकून द्यायचे आहे. आता मी तुम्हाला शुभ मुहूर्त सांगते बघा. शुभ मुहूर्त आहे तर गणेश चतुर्थीचं जे शुभ मुहूर्त आहे ते आहे दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांनी, म्हणजे गणेश पूजेचे मुहूर्त आहे अकरा वाजून तीन मिनटापासून सुरू होणार आहे. तर दुपारी एक वाजेपासून तर तेहतीस मिनिटापर्यंतच गणपती बाप्पाचं अत्यंत शुभ मुहूर्त असं आहे. आणि नंतर न दुसरं जे मंडळाचे गणपती आहे, ज्यांना शक्य नाही या मुहूर्तामध्ये बसवणं, तर त्यांनी काय करायचं आहे, दोन वाजेच्या नंतरसुद्धा तुम्ही गणपती बाप्पा बसवू शकतात. पण हे जे मुहूर्त तुम्हाला सांगितलेलं आहे ते मुहूर्त अत्यंत शुभ आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तुमच्या तुमच्या गणपती बाप्पाचं तुम्हाला स्थापित करायचं. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.